संमेलनाच्या निमित्तानं भाऊंच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो. या दहाव्या मराठवाडा साहित्य संमेलनासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक, ज्यांनी आम्हाला हे सांगितलं की कुठल्याही कायद्याची निर्मिती ही ग्रामीण प्रश्नांमधूनच होते, त्याचबरोबर ग्रामीण साहित्य, ग्रामीण प्रश्न आणि ग्रामीण माणूस, कष्टकरी माणूस हाच खरा समाजाचा आरसा आहे आणि याच्या चळवळीतूनच सर्वांना त्याचा फायदा होत असतो, असे आदरणीय आसारामजी लोमटे सर यांचं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक या साहित्य नगरीकडून संयोजकामार्फत सर्वांच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित सहकार मंत्री, आमच्या परिवारातील सदस्य आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, ज्यांनी हे सांगितलं की तुम्हाला जर चांगलं बोलायचं असेल तर तुम्हाला शिक्षक हे मित्र असले पाहिजे, तरच तुम्ही चांगले वक्ते होऊ शकता आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याचबरोबर सहकार क्षेत्र हे उद्या येणाऱ्या आव्हानांशी जोडायचं आहे, त्यासाठी आपण सर्वांनी तत्पर राहिलं पाहिजे, अशा प्रकारचं ज्ञान त्यांनी या ठिकाणी दिलं, मार्गदर्शन केलं आणि या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले. आपला अमूल्य वेळ काढून त्यांचं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय विजय डॉक्टर विजय फुलारी सर, ज्यांनी आम्हाला या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं काही ज्या काही सूचना दिल्या, सुधारणा करण्याचं जे काही मार्गदर्शन केलं, सर निश्चितपणे त्या सूचनांचा आम्ही विचार करून त्यात निश्चितपणे सुधारणा करू असं संयोजन समितीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो. या ठिकाणी भाऊंचे मित्र दुसरे आदरणीय श्री टेंगसे सर प्राचार्य यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील आमचे आदरणीय वैजनाथ दादा, या साहित्य नगरीचं मार्गदर्शन स्वागताध्यक्ष आदरणीय बाप्पा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संयोजन समिती या ठिकाणी काम करतो आणि हा साहित्याचा जो काही वसा आहे तो कार्यरतपणे आम्ही या ठिकाणी पुढे चालू ठेवतोय, त्यांचं देखील आम्हाला मार्गदर्शनासाठी आभार व्यक्त करतो. आपण सकाळपासून दिंडीमध्ये जे सर्व काही सहकारी झाल्या शाळा, त्यांचे मुख्याध्यापक, त्यांचे सहकारी, ते विद्यार्थी, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले विविध राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी, अनेक मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक आणि मान्यवर, त्याचबरोबर ग्रामस्थ या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सर्वच ग्रामस्थांनी सकाळपासून या ठिकाणी जे काही आम्हाला मदत केली, हे साहित्य पार पाडण्यासाठी जे सर्वजण सहकार्य करतात, त्या ज्ञात अज्ञात सर्वांचं या ठिकाणी मी मनसपासून आभार व्यक्त करतो. आणि सर्वांना या कार्यक्रमानंतर भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी आपण भोजनाचा आस्वाद घेऊ.